नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही बघा जनावर राखायला आलेलो आहे आणि आज शेंगा काढायच्या आहेत भुईमुगाच्या. सो तुम्हाला बघा आता मी दाखवते. आम्ही आम्ही बा माळरानामध्ये पेरलेले आहेत, देशी आहेत, गावरान देशी शेंगा. कशा आलेत शेंगा तुम्ही बघा आणि मी दाखवते कसं कशा आलेत कशा नाहीत. वाटेने जाताना मिरच्याचा फड कसा आलेला आहे, तोरूम लागले ते मिरच्या, हिरवगार आहे बघा. इकडे बघा आम्ही जनावर घेऊन चाललेलो आहे. एक जर्सी गाई आहे, चार पाडे आहेत त्या घरात, दोन आहेत त्या, दोन म्हसरं आहेत, एक देशी गाई आणि शेळ्या एक पाच सात आहेत. हो का, तिथे जायचं आहे त्या बाबळीच्या झाडापाशी शेंगा काढायला. कशा जातात जनावर बघा, हिंडायला लागलेत आता. आम्ही असं गदडीतनं चाललेलो आहे. बघतो का ते बाबळ दिसते ना, तिथे जायला लागतंय. थोडं आम्ही शेंगा काढायला चाललेलो आहे. हो का, सीताफळ आता खायला लागलोय, घावलेलं आहे सीताफळ. इतके गोड असतात ना सीताफळ खायला की आता भेटत नाहीत ना, म्हणून गोड लागतात. इकडे बघा खाऊन टाकलेली झाडंसुद्धा उगवलीत माळरानाला डोंगरात. तिकडे बघा जनावर हिंडायला लागलेत. इकडे बघा जनावर हिंडत आहेत. आजी आलेली आहे बघा. आता इथे झाडाखाली सगळं गबाळ ठेवायचं, पाणी वगैरे ठेवून मग जायचं शेंगा काढायला. थोडंसं पाणी प्यायचं, ताण लागलं की. हो का, मम्मी पाणी पिते आहे. पाणी पिणे का फिर जाने का. शेतकऱ्याची तयारी बघा, असं घालून तयार होऊन मग कामाला लागायचं. शेतकऱ्याचं नवीन पोशाख. इकडे बघा एवढं हे, हो का, कुसळं किती आहेत बघा.
मधलं इंजेक्शन
हो का, फ्रीमधलं इंजेक्शन कुणाला पाहिजे असेल तर बघा, डोंगरा डोंगरामध्ये येऊन घ्यायचं फ्रीमधले, बिना पैसे, बिना फुकट,
बिन चार्जेस.
बिन चार्ज.
कधी पण चोवीस तास फ्री. हे ब हे कुंकाचं गवत आहे, याच्यापासून दिवाळीला नागाची फडी बनवतात. तुम्हाला दाखवते पुढच्या दिवाळीला कसं बनवतात ते. शेंगा बघा, असे एवढे छोटे याला तर कसं उपसायचं, कसं काढायचं. शेंगा बघा कशा झालेत. शेंगा मात्र चांगले आलेत निबार वगैरे, पण काढायला थोडं जमवते. गवतातनं कुसळात नव्ह का. शेंगा कशा आलेत सांगा कमेंटमध्ये. देशी आहेत तर चालेत बघा शेंगा, देशी गावरान शेंगा आहेत. कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाच्या शेंगा अशा आलेल्या आहेत आणि देशी आहेत,
बिना पाण्याच्या.
बिना पाण्याच्या फक्त पावसावर आलेले आहेत बघा. माळराम माळरानामध्ये पेरलेलं आहे तुरी आणि शेंगा घालून गवत आलेलं आहे नुसता. कोळपले एकदा हात डिब्बीनं बघा. चला आता आम्ही शेंगा काढतो. कसा वा कसा वाटला बा ब्लॉग सांगा कमेंटमध्ये. शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आमच्या शेतकरी चॅनल आहे. हे बघा आम्ही शेंगा काढलेल्या आहेत, चार वळी राहिलेल्या, चार वळी पूर्ण काढून आता कॅरेटमध्ये लादत आहे. बघा आता का गाडीवर असे लादून घेत आहे आम्ही. शेंगा काढलेल्या आहेत कॅरेटमध्ये घालून. हो का, इकडे ढीग आहेत. असं फुल्ल भरून हे करायचं. हो का, शेंगा कशा त्या कशा आल्या तो शेंगा.
शेंगा मस्त आल्या त्या.
बस पोत्यात भरतो. हा पोत नको
इथे एक पडले बघ, हे बघ, हे धर.
पडतील व बांधा लागते.
बांधतो मग.
कॉलचं ठिकाण आहे म्हटलं. अजून दोन वळे त्या पूर्ण काढलेली एक आहे, ती एक आणि तिथे एक ढीग आहे, आणि तिकडचा लास्टवाला एक ढीग आहे. अजून एकदा हे लागते ना वतूनी. हा असं गोल गोळा करून घ्यायचं, तसं डायरेक्ट गट्टू उचलला का नाही खाली पडतंय. गोल असं त्याला सोप बांधल्यागत करून हे घ्यायचं. अशी का टाकले तिथं हिंडतेत बघा तिकडे खाली पाण्याच्या ठिकाणी गार असं गवात वगैरे गार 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 झालेलं असतं तिथं. छान असं गवत खातात गार. हो का, हो का तुम्हाला दाखवते. हो का डबऱ्यामध्ये कसे हिंडा लागलेत. आणि आम्ही इथं माळरानात कामं चालू आहे, शेंगा काढायचं. सगळे जनावर घेऊन आता घरी चाललेत. आमचं अजून एक कॅरेट होतं आहे का शेंगा, तेवढं घेऊन आम्ही जाणार आहे घरला. मग आता मग ते घरात नेऊन टाकायचं, रात्रभर तोडायचं. किती किती होईल तेवढं तोडायचं. रात्र दोन तीन दिवस लागतील किंवा एक दिवस लागेल, दोन दिवस लागेल, किती दिवस लागेल तेवढं लागतील तेवढं तोडायचं घरीत बसून. एवढ्या लांब यायचं ना लय कंटाळा येतोय, गुरं घेऊन येतोय. पेरणीचं दिवस आहे आता, मका पाणी लागलेली रानं वगैरे आहेत, पीक करायचं असतंय ना, त्याच्यामुळे यायचं होत नाही परत. शेंगा एकदा वाळून गेले की काढायला काढता येत नाही. चला, हा बघा आमचा शेंगाचा ढीग. आम्ही शेंगा इथे आणून वतलेले आहेत कॅरेट भरून. कशा आहेत, वाळत वाळत आलेले आहेत आता. आता तोडलेलं पण आहे, दाखवते. हो का, दोन ठिकी झालेले आहेत, दोन ठिकी लावलेले आहेत शेंगा. हो का, इथे एक आहे, इथे काही दोन ठिकी झालेले आहेत शेंगा. हे बघा अशा आहेत शेंगा, एकदम भारी आहेत, मोठ्या मोठ्या. बघा माळरानामध्ये आलेत, आम्ही काय सुद्धा केलं नाही त्याला. ज्याला सगळं भांगलायचं वगैरे केलं त्याच शेंगा आल्या नाहीत, आणि ज्याला काही नाही केलं त्याच शेंगा चांगल्या आल्या. त्या बघा कशा आहेत त्या खड्यागत असं मोठ्या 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 आहेत त्या. इकडं बघा.